ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
अतिरेकी हल्ल्यातील जखमींनी सांगितली आपबीती. हिंदू कोन है म्हणत झाडलेली गोळी मानेला गेली घासून. पहलगाम येथील बैसरन व्हॅली येथे पर्यटन स्थळावर असलेल्या भ्याड अतिरेकी हल्ल्यात जखमी झालेले सुबोध पाटील उपचार घेऊन आपल्या कामोठे येथील घरी परतले आहेत. यावेळी या भ्याड अतिरेकी हल्ल्यासंदर्भात त्यांच्यासोबत घडलेली आपबीती सांगितली.
आम्ही त्या दिवशी गेलो वरती, घोड्यावरती गेलो, गेलो जागेवरती. आतमध्ये गेलो, ते आम्ही एंट्री केली. एंट्री केली आतमध्ये, 3-4 मिनटं आम्ही आतमध्ये गेल्यानंतर लगेच पाठीमागून आवाज यायला लागला. आम्हाला कधी एक आवाज येत असेल. मग आम्ही जरा पुढे आम्ही पुढे गेलो. पुढे गेलो तर 2-3 मिनटं तर लगेच एक आवाज यायला लागला. तर आम्ही पाठीमागे बघितलं तर पब्लिक अशी खूप म्हणजे धावायला लागले होते. तिकडे बाहेर धावायला लागले तर आम्ही पण त्या दिवशी आम्ही धावायला लागलो. बाहेर बाहेर झालं पण मार्ग नव्हता, तर टायरचं कंपाऊंड होतं. जाऊन पब्लिक सगळी तिथे काही झोपलेली होती, काही अशी बसली होती. आम्ही तिथे मग तिथे बसलो. आम्ही तिथे तिथे एक अतिरेकी जवळ आला. जवळ आल्यानंतर आम्हाला सांगितलं, हिंदू कोण आहे, खडे हो जाओ. आम्ही सगळे घाबरलेले होतो सर्व ते. आणि जो जो कोण बोलत होता त्याला त्याला ते शूट करत होता तो. प्रत्यक्ष बघितलं, आम्ही सगळे घाबरलेलो होतो. मग त्याने आपलं ते कोण हिंदू कोण आहे, खडे हो जाओ. कोण का हे करत नव्हते. मग त्यांनी लगेच आम्ही ते शूट करायला सुरुवात केली जवळूनच. एक समर्थ कृपा म्हणून गोळी माझ्या इथनं मानेला लागून गेली. ते मला माहीत नव्हतं. शुद्ध मी बेशुद्ध पडले त्यावेळी. बेशुद्ध काही तासानंतर मला ते शुद्ध आली. शुद्ध आली, बघितलं, मिसेस होती त्यावेळेला तिथे. तिथे मिसेस दिसली नाही मला. शुद्धाने बघितलं, सगळे लाशेस पडलेले होते. असं मान पूर्ण असं ते बघितलं, तिथे सर्व पूर्णपणे बॉडी पडलेले होते. ते घोडेवाले आले, त्यांनी मला पाणी दिलं बाजूला आणि नंतर सांगितलं, साहब चलो बाहेर चलो, गेट के बाहेर चलो. मग त्यांनी मला ते खांद्यावर उचलून गेटच्या बाहेर घेऊन आले. तिथे बसवलं, तिथे मला पाणी दिलं. काही मिनिटांनी मग ते बाईक आले त्यांच्या त्यांच्या ते बाईकवरती मला मध्ये बसवलं, पकडा सांगितलं, खाली घेऊन आले ते. लगेच आर्मीवाल्यांनी मला ते पट्टी केली. लगेच दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. तिथे मला ते हे केलं आणि ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं. ॲम्ब्युलन्स बसवलं तेव्हा मिसेस ॲम्ब्युलन्समध्ये मला दिसली तिथे. तिथनं मला ते हेलिकॉप्टर घेऊन परत ॲम्ब्युलन्समध्ये तिकडे गेले. हेलिकॉप्टरमध्ये बसवलं आणि आर्मीचं मोठं हॉस्पिटल आहे, तिथे घेऊन गेले. लगेच तत्काल ते मला ते उपचार करून त्याही मला उपचार केले. ते मला पुनर्जन्म भेटला.
जे फायरिंग करत होते की?
दोन होते त्यावेळेला आमच्या आतमध्ये, दोन लोक होते.
त्यांचा ड्रेस कोड कसा असतो?
ड्रेस त्यांचं मुसलमान पैठणी असं शाल.
उत्तम झाले सगळे. केंद्र सरकारमधून अमित शहा आले होते, आपला महाराष्ट्र सरकारमधून गिरीश महाजन, माननीय एकनाथ शिंदे साहेब, जसे राहुल गांधी साहेब आले होते, ते विचारपूस करून.
ठीक.